पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. आशा आणि गटप्रवर्तकांचं 3 महिन्यांचं थकीत पेमेंट 3 दिवसात करावं आणि जाहीर करण्यात आलेल्या वाढीव मानधनाचा शासन निर्णय ताबडतोब निर्गमित करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा आणि गटप्रवर्तक संघटना तसेच अहमदनगर जिल्हा आशा संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारामध्ये सोमवारी 29 जानेवारीला थाळीनाद आंदोलन केलं गेलं. तर आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी जोरदार निदर्शनही केली. आंदोलक महिलांनी थाळ्या वाजून प्रशासनाच्या कानठळ्या बसवल्या. बुरुडगाव येथील भाकपच्या पक्ष कार्यालयातून मोर्चाला सुरुवात झाली. घोषणाबाजी करत आशा आणि गटप्रवर्तकांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर जाऊन धडकला. या आंदोलनामध्ये 1,500 आशा वर्कर आणि 100 गटप्रवर्तक सहभागी झाले.
दिवसाचा संप होता, त्याच्यामध्ये माननीय महोदय साहेबांनी गटप्रवर्तकांना 10,000 व आशांना 7,000 अशी वाढ केलेली होती, परंतु आत्तापर्यंत त्यांनी कोणताही त्याचा अध्यादेश काढलेला नाही आहे. तसंच आम 3 महिन्याचं जे मानधन आहे ते थकीत मानधन अजून पण आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि आता आमचा 12 तारखेपासून तर आज अखेरपर्यंत 19 दिवस झाले, 19 दिवसाचा संप आहे. याच्यावर पण शासनाने अजूनपर्यंत आमचा कुठल्याही पद्धतीने कोणत्याही प्रकारे त्याचा विचार केलेला नाही व अजून आमचं जे त्यांनी घोषणा केलेली होती त्या घोषणेचा अजूनही GR त्यांनी काढलेला नाही. जोपर्यंत आमचा लिखित GR येत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही पद्धतीने संप माघार घेणार नाही व अजून 2 दिवस आम्ही त्या लिखित GRची वाट पाहणार आहोत. नाही तर मग डायरेक्ट आता मंत्रिमंडळामध्ये परत एकदा हल्लाबोल करणार आहोत. आणि जर शासनाने अजूनही आमचा जर विचार केला नाही तर आम्ही कोणत्याही प्रकारच्या ज्या आता सध्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाचा निषेध करणार आहोत व कोणतीही आशा सेविका व गटप्रवर्तक भगिनी कोणत्याही प्रकारे निवडणुकामध्ये मतदान करणार नाही. इथे आम्ही असा जाहीर शासनाविरुद्ध आम्ही जाहीर निषेध करत आहोत. ज्या वेळेस शासनाने आम्हाला प्रत्येक वेळेस आमच्या मानधनाकरता व आमच्या पैशाकरता आम्हाला रस्त्यावरच उतरण्याची वेळ आणलेली आहे. लाज वाटते आम्हाला या सरकारची, का जिथं तुम्ही अहिल्याबाईच्या लेकी म्हणतात त्याचबरोबर तिथं महिलांना 50% आरक्षण देतात आणि प्रत्येक वेळेस आम्हाला आमच्या मानधनाकरता रस्त्यावरच उतरायची वेळ आणतायत व तोपर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारची वाढ देत नाही. आता सध्या महागाई पाहता जर ती महागाई पाहिली तर त्याच्यामध्ये आमचं मानधन हे तुटपुंज आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला शासन सेवेमध्ये कायमस्वरूपी करावा व जो काही वाढ दिलेली आहे त्याचा आम्हाला लिखित स्वरूपात GR देण्यात यावा, एवढीच विनंती.
महाराष्ट्रामध्ये आज आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्य संयुक्त कृती समिती यांचं त्या ठिकाणी या आशांचा जो GR आहे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या 22 दिवसाचा संप केला. त्यानंतर 18 डिसेंबरला नागपूरला मोर्चा नेला होता आणि हे सर्व काही जे मंत्रिमंडळामध्ये आशा वर्कर आणि BF यांचा जो काही GR आहे तो 7,000 रुपये आशा वर्कर आणि 10,000 रुपये गटप्रवर्तक, तर यांचा जो GR आहे हा GR त्यांना फक्त काढायचा राहिलेला आहे. ज्याप्रमाणे हे जे आंदोलन चालतं, प्रत्यक्षात शासन सांगतं की बुवा आम्ही या ठिकाणी इतकी इतकी वाढ देऊ, परंतु प्रत्यक्षात तुम्हाला माहिती आहे की हे शासनाचे जे परिपत्रक असतात, शासनाचे अध्यादेश असतात, ते निघाल्याशिवाय यांच्या ते पदरात पडू शकत नाही. ते लागले तर 2 महिने 3 महिने जरी लागले तरी अध्यादेश निघले तर ते पैसे त्यांना द्यावे लागतात. पण अजून जवळजवळ 2 ते 3 महिने झालेले आहेत आणि पुन्हा आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य कृती समिती म्हणजे याच्यामध्ये 5 संघटना आहेत जवळजवळ. महाराष्ट्रामधली जी आमची संघटना आहे आयटक, ही संघटनासुद्धा याच्यात 1 नंबरला या ठिकाणी सहभागी झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अशा गट प्रवर्तक संघटनेचे सभासद आहेत. तर हा जो GR आहे हा GR ताबडतोब निघाल्याशिवाय आम्ही हा जो संप आहे आमचा आज 18वा दिवस संपाचा आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हे 5-6 दिवस गडबडीचे होते, त्याच्यामुळं आम्ही काही आंदोलनाला जी जी काही धार होती ते आता हे सगळे प्रश्न बाकीचे संपलेले आहेत, परंतु आशाचा प्रश्न सुटलेला नाही. या ठिकाणी अंगणवाडीचा प्रश्न सुटलेला आहे, परंतु आशा वर्कर आणि गटप्रवर्तकाचा प्रश्न सुटलेला नाही. हा प्रश्न जो आहे, हे जे काही थकीत मानधनाचा GR आहे हा ताबडतोब निघाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे 3 महिन्याचं थकीत वेतन आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे अद्यापर्यंत दिलेलं आहे, मंजूर केलं आहे शासनाने, त्याचे काही लक्ष रुपये जे आहेत मंजूर आलेले आहेत, पण यांच्या खात्यावर पडत नाही. गोरगरीब असे आहेत, त्यांचं सगळं पोट आहे ते याच्यावर आहे आणि अशा पद्धतीचं जर तुम्ही या ठिकाणी त्यांना वेळेवर पैसे देत नसाल तर तुम्ही फक्त त्यांच्याकडून काबाड कष्ट काम करून घेता, हे साफ चुकीचं आहे. आणि हे 3 दिवसात जर तुम्ही जर दिलं नाही, हे पैसे जर दिले नाही त्यांच्या खात्यावर आणि आज आम्हाला तुम्ही लिहून दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. म्हणून हा थाळीनाद आमचा आहे की हा थाळीनाद महाराष्ट्र शासनाच्या कानावर गेला पाहिजे. म्हणून इथून जवळजवळ 2,000 ते 2,500 आशा वर्कर जिल्ह्यातल्या आलेल्या आहेत आणि इथं ठाण मांडून बसलेल्या आहेत. आम्ही याशिवाय आमचं मागण्या ज्या आहेत त्याचे पत्र दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
या आंदोलनामध्ये संघटनेच्या अध्यक्षा सुवर्णा थोरात, जिल्हा संघटक कॉम्रेड सुरेश पानसरे, आयटकचे राज्य उपाध्यक्ष सुधीर टोकेकर, वर्षा चव्हाण, उषा अडांगळे, जयश्री गुरव, सविता गिरे, अंबिका भालेराव, सुषमा कपाटे, सविता धापटकर, अनिता साळुंके यांसह आशा आणि गटप्रवर्तक महिला मोठ्या संख्येनं सामील झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.